आहे आहे आहे, बघ मी लगीन करून आलोय. अरे देवा, हे काय करून आलास तू? कुणाची मुलगी आहे रे ही? आमच्या ड्रायव्हरची मुलगी आहे. अरे देवा, हे काय केलास रे तुने? किती अरमान होती माझी तुझ्या लग्नाची. मी मुलीवाल्यांकडून किती काय काय घेणार होतो. फ्रीज, फरारी, AC, 50 तोळे सोना आणि 10 लाख रुपये हुंडा घेणार होतो. हाय रे माझ्या देवा, माझे तर नशीबच फुटके निघाले.
अगं भवानी, तुझ्या बोलण्यात अरमान दिसत नाही, तुझा लालची तोंड दिसतो, तोंड.
तुम्ही गप्प बसाओ, जास्त शानपणा करू नका. तुम्हाला काय माहीत संसार कसं चालवायचं असतं. ती कोण आहे, कुठली आहे, कुणास ठाऊक. कुंडली बिंडली बघितली का काय तिची?
कुंडली विंडली हे सगळं बिनकामाचं असतं. बघ, तुझ्या माझ्या लग्नाच्या आधी मी तुझी कुंडली 10 पंडितांना दाखवली होती. त्यांनी काय सांगितलं? सगळ्या जगात सूर्य घेऊन फिरला तरी तुम्हाला असली बायको मिळणार नाही. किती खोटं सांगितलं होतं त्या पंडितांनी.
बघा हो तुम्ही.
मला तर दिसतच नाही.
अगं आई, सोड ना ते सगळं. बघ की तुझी सून किती सुंदर आहे. बघू तुझ्या आईबापाने काय काय दागिने दिल्यात तुला. सासूबाई, माझा या जगात कोणीच नाही आहे. माझ्या लहानपणीच माझे आईबाबा वारले. जन्म घेताच आईबाबांना खाऊन टाकलीस, चटकीन कुठली. लई लई झाला आता तुमचा नाटक. कधीपासून तुमचं टॅ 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 ऐका लागलोय. एवढ्या मोठ्याने बोलतेस माझ्याशी? एवढ्या मोठ्याने बोलण्याची हिंमत कशी झाली तुझी? जास्त आवाज करायचं नाही. आता उद्यापासून घरातली सगळी कामे तुम्हीच करायचं. झाडू लावायची, भांडी धुवायची, धुणं धुवायचं, स्वयंपाकसुद्धा आता तुम्हीच करायचं. काय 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 म्हणतेस ग? सरळ मी बोलते तसे ऐकलात तर ठीक आहे, नाहीतर तुमच्या मुलाला घेऊन घराबाहेर जाते मी. हो हो, करते मी, करते मी, करते. कसली सून आणला या हरामखोराने. किती वांड आहे रे ही, बापरे. अहो, काही ऐकलात का तुम्ही?
खेवंडा नाही आहे मी, सगळं काही ऐकू येत आहे मला.
सगळं काही ऐकू येतंय तर काय तर करा की, गप्प कशाला बसलाय? बघा पप्याची बायको कशी माझ्या संग भांडते.
आईला कोणी तर आहे जिचं तोंड हिच्या समोर उघडतंय, नाही तर माझं तर तोंडच उघडत नाही ह्याच्या समोर.
मला सगळं काही तुमचं कळतंय. हे तुम्ही मनाच्या मनात मला काय पाहिजे ते बोलतात ते. तुम्हाला सासरे सुनाला बरोबर बघूनच घेते.
बाबा, तुम्ही काय करत आहात?
सुनबाई, तू ऐस होय? ये इकडे, ये बैस इकडे बैस.
बाबा, मी तुमचे पाय दाबू?
माझी पाय सोड, अगोदर हिचा गळा दाब.
काय म्हणाला तो तुम्ही? माझा गळा दाबायला सांगताय?
अगं अगं, तसं नाही, जसं चालून चालून पाय दुखतात ना, तसं ओरडून ओरडून तुझा गळा सुद्धा दुखत असेल म्हणून दाबायला सांगितलो.
तू काय तुझे दात फाडा लागलीस ग? उठ आणि मस्तपैकी खीर बनव. मला स्वयंपाक करायला येत नाही. काय चाललंय सासू सुनाची गप्पा? अरे हरामखोर नालायका कुत्र्या, कसली सून आणून माझ्या छातीवर ठेवलंयस? एक काम सुद्धा करत नाही. कपडे पण मीच धुणार, भांडी पण मीच घासणार, भाजीपाला सुद्धा नीट मीच करायचं, जेवण पण मीच बनवायचं आणि ही तुझी भटक भवानी आपली गांड सुद्धा हलवत नाही. चल चल, मी तुझी मदत करतो खीर बनवायला. मला हे काही येत नाही, मला फक्त रील्स बनवायला येतात. चला सासूबाई, तुम्ही मी मिळून रील्स बनवूया. अरे हरामखोर नालायका कुत्र्या, माझ्या छातीवर असली सून आणून ठेवलास तू, आज तुला मी सोडणार नाही.